आता AIच्या मदतीने कोणाचाही फेस कोणत्याही इमेजमध्ये आणि कोणाचाही फेस कोणत्याही व्हिडिओमध्ये इझिली रिप्लेस करता यायला. पण मित्रांनो, हाच तुमचा इमेज जर कोणत्या एखाद्या दुसऱ्या इमेजमध्ये रिप्लेस केला किंवा तुमचा हाच फेस एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर रिप्लेस केला तर तुमचे हाल काय होतात? इंटरनेटच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तो व्हिडिओ असू द्या, कोणत्याही कोपऱ्यामध्ये ती इमेज असू द्या, आपण आपल्या मोबाईलवरून ती डिलीट करू शकतो. मित्रांनो, सध्या हा काळ AIचा आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की हा काळ AIचा आहे आणि आता AIच्या मदतीने कोणाचाही फेस कोणत्याही इमेजमध्ये आणि कोणाचाही फेस कोणत्याही व्हिडिओमध्ये इझिली रिप्लेस करता यायला. पण मित्रांनो, हाच तुमचा इमेज जर कोणत्या एखाद्या दुसऱ्या इमेजमध्ये रिप्लेस केला किंवा तुमचा हाच फेस एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर रिप्लेस केला तर तुमचे हाल काय होतात? हा प्रॉब्लेम बऱ्याचशा आपल्या लेडीज महिलांना, आपल्या ताईंना, बहिणींना येत आहे की काही हरामखोर लोक आहेत, ते त्यांची इमेज घेऊन त्यांचा फेस एखाद्या दुसऱ्या इमेजवर रिप्लेस करत आहेत किंवा त्यांची एखादी नॉर्मल इमेजची बोल्ड इमेज तयार करून, अडल्ट इमेज तयार करून, हॉट इमेज तयार करून त्यांना ते ब्लॅकमेल करत आहेत. किंवा एखाद्या ताईचा, बहिणीचा इमेज आहे, तिचा फेस घेऊन एखाद्या व्हिडिओमध्ये ते फेस रिप्लेस करत आहेत आणि ते ब्लॅकमेल करत आहेत. पण मित्रांनो, यावर कोणता उपाय आहे का? आता बऱ्याचशा काही ताई आहेत, त्यांच्याशी असे प्रसंग घडलेले आहेत की त्यांचा फेस एखाद्या दुसऱ्या इमेजवर रिप्लेस करून त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हे AIचा जे आहे ना, हा AIचा दुरुपयोग आहे. AI सध्या उच्च लेवलला जात आहे. कालांतराने पूर्ण काही AIच होणार आहे आणि AIचा तुम्ही उपयोग करा मी असं म्हणत नाही, पण कमीत कमी स्वतःच्या बचावासाठी तरी AIचा उपयोग तुम्हाला करावाच लागणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ मी तर म्हणतो सर्व ताईंनी, बहिणींनी, मायमावल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिलाच पाहिजे, कारण की आजचा व्हिडिओ हा स्पेशली त्यांच्यासाठी आहे आणि आतापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला मराठीमध्ये यूट्यूबवर कुणीही सांगितलेला नाहीये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहेत? महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहेत की तुमचा जर फेस कोणत्या इमेजवर रिप्लेस केलेला आहे, कोणत्या व्हिडिओवर रिप्लेस केलेला आहे आणि ते व्हिडिओ किंवा ती इमेज इंटरनेटवर व्हायरल होत आहे किंवा इंटरनेटवर कुठेतरी ती आहे. आता तुम्ही त्याच्यावर कारवाई कधी करणार, सायबरला कधी कॉन्टॅक्ट करणार, सायबर तुमच्या याच्यावर काय ऍक्शन घेणार, त्यापूर्वी आपण काय करू शकतो किंवा इंटरनेटवर जो आपला व्हिडिओ आहे, जी आपली इमेज आहे, तिला आपण डिलीट करू शकतो का? होय मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवरून आपण आपली जी इंटरनेटवर व्हायरल झालेली इमेज आहे, कोणीतरी ती इमेज आपली तशी केलेली आहे बोल्ड सीन मध्ये किंवा कोणत्या तरी व्हिडिओमध्ये आपला फेस चिटकवलेला आहे आणि तो व्हायरल करत आहे आणि तो आपल्याला ब्लॅकमेल करत आहे. पण यावर आपण काय करू शकतो? इंटरनेटच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तो व्हिडिओ असू द्या, कोणत्याही कोपऱ्यामध्ये ती इमेज असू द्या, आपण आपल्या मोबाईलवरून ती डिलीट करू शकतो. मित्रांनो, मी असेच महत्त्वपूर्ण कामाचे व्हिडिओ आणत असतो.
तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सर्वात अगोदर कळतात आणि त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपली जी इमेज आहे ती आपल्याला इंटरनेटवरून डिलीट करायची आहे. आपला व्हिडिओ आहे तो इंटरनेटवरून डिलीट करायचा आहे. आता बऱ्याच जणांना माहित नाहीये की आपला फेस कुणी वापरलेला आहे आणि इंटरनेटवरती इमेज आहे ती व्हायरल होती, पण ती इमेज आणखीन आपल्याला समजलेली नाही की आपली इमेज व्हायरल झालेली आहे, आपला कोणीतरी फेस चोरलेला आहे, त्याच्यावर एक इमेज तयार केली आणि तो इंटरनेटवर टाकत आहे किंवा व्हिडिओ टाकत आहे. तर ते मित्रांनो आपण आपल्या मोबाईलवरून डिलीट करणार आहोत. कसं करणार आहोत ते बघणारच आहेत. चला आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मित्रांनो, आता आपल्याला गुगलवर जायचंय आणि सर्च करायचंय StopNCII.org. तर मी ते सर्च करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची पहिली वेबसाईट येते, यावर क्लिक करायचं. मित्रांनो, त्या साईटवर गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर मित्रांनो, ते क्रिएट your कॅशवर क्लिक करायचं. त्यानंतर याला थोडंसं वर स्क्रोल करायचं, ॲग्रीवर क्लिक करायचं. ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर इथं सेकंड नंबरला क्लिक करायचं. सेकंड नंबरला क्लिक केल्यानंतर इथं सेकंड नंबरला क्लिक करायचं. सेकंड नंबरला क्लिक केल्यानंतर इथं फर्स्ट नंबरला क्लिक करायचं. फर्स्ट नंबरला क्लिक केल्यानंतर इथं परत फर्स्ट नंबरला क्लिक करायचं. इथं येस वर क्लिक करायचं. इथं पण येस वर क्लिक करायचं आणि नेक्स्ट वर क्लिक करायचं. थोडंसं स्क्रोल करायचं. इथं बघा काय म्हणताय, select your photo and video. तर इथं आपण आपला फोटो किंवा व्हिडिओ सिलेक्ट करू शकतो. तर मी माझा एक फोटो सिलेक्ट करतो. तर मित्रांनो, मी इथं माझा फोटो सिलेक्ट केलेला आहे. त्याला थोडंसं वर स्क्रोल करायचं आणि इथं नेक्स्ट वर क्लिक करण्यापूर्वी मित्रांनो बघा इथं काय म्हणत आहे, इथं आपल्याला ईमेल ID टाकायची आहे आणि इथं आपल्याला एक पिन टाकायचा आहे. तर पिन कोणता टाकायचा मित्रांनो, तर हीच वेबसाईट आपल्याला पिन देणार आहे. तर या इथं पिनवर क्लिक करायचं. बघा या वेबसाईटनं आपल्याला पिन दिलेला आहे, या पिनवर क्लिक करायचं आणि या इथं मित्रांनो आपल्याला आपला ईमेल ID टाकायची आहे. तर ईमेल ID मी आता टाकतोय. मित्रांनो, मी माझी ईमेल ID टाकल्यानंतर इथं नेक्स्टवर क्लिक करतो. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर बघा इथं मित्रांनो आपल्याला काय म्हणत आहे, आपण आपली फाईल अपलोड केलेली, आपला पिन आणि हे सर्व आपल्याला इथं दाखवत आहे. तर मित्रांनो, आपण आपला पिन लक्षात ठेवायचा लागतो, कारण की नंतर आपण आपला फोटो किंवा व्हिडिओ जो आहे ना त्याला आपण ट्रॅक करू शकतो. एवढं केल्यानंतर मित्रांनो या इथं बघा आपलं काय दिसतंय, सबमिट. सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक करण्यापूर्वी मित्रांनो हे ऑप्शन जे दिसतंय याला ऑन करायचं.
आणि सबमिट केल्यानंतर मित्रांनो, आपला जो इंटरनेटवर कुठेही फोटो असू द्या, व्हिडिओ असू द्या, तो आपोआप डिलीट होऊन जातो. आणि सर्व ऑप्शन क्लिक केल्यानंतरच मित्रांनो आपल्याला सबमिट करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपण सक्सेसफुली आपलं झालेलं आहे. आता मित्रांनो, इंटरनेट कुठेही आपला फोटो किंवा व्हिडिओ जर असेल तर तो आपोआप डिलीट होतो. मित्रांनो, यामुळे म्हणतो की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळेल तुम्हाला.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कशावर पाहिजे ते पण सांगा. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.